नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी नवोदय 2018 मध्ये आलेला हा जो प्रश्न आहे की माचीसच्या काड्यापासून बनलेल्या त्रिकोणाचे निरीक्षण करा, 10 त्रिकोण असलेली आकृती तयार करण्यासाठी किती काड्या लागतील, हा प्रश्न आहे. पहिला पर्याय आहे 15, दुसरा आहे 19, तिसरा आहे 21 आणि चौथा आहे 25. तर हा प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करूया. पहिला त्रिकोणाचं निरीक्षण करा, तर इथं लक्षात येईल की 3 काड्या लागतात फक्त. पहिल्या त्रिकोणामध्ये 3 काड्या. दुसरा त्रिकोण जर पाहिला तर इथं 2 काड्या लागल्यात, म्हणजे 5 त्रिकोण आहेत, तिथं 2 त्रिकोण तयार झाले. 3 त्रिकोण तयार झाले तिथं 7 काड्या लागल्यात आणि 4 त्रिकोण तयार झाले तिथं 9 काड्या लागल्यात. म्हणजेच काय तर 2 2 ने वाढत गेल्यात. फक्त पहिल्या त्रिकोणामध्ये 3 काड्या आहेत, म्हणजे 1 नंबरचा जो त्रिकोण आहे त्याच्यामध्ये 3 काड्या आहेत. तर बाकीच्या जे 2 2 न वाढत गेल्यात म्हणून आपल्याला 9 त्रिकोण अजून तयार करायचे आहेत. म्हणजे 9 गुणिले 2 त्रिकोण 2 काड्या केलं तर 9 दोन्ही 18 काड्या आपल्याला लागतील बाकीचे 9 त्रिकोण तयार करण्यासाठी. आणि मग 18 आणि ह्या 3 काड्या, 18 प्लस 3 तर केलं तर 21 काड्या आपल्याला या त्रिकोण तयार करण्यासाठी लागतील. म्हणजे 10 त्रिकोण तयार करण्यासाठी आपल्याला 21 काड्या लागतील, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे.